तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल mi poynadkarमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आपण आलो आहोत मच्छीमारी करायला. मच्छीमारी करणार आहोत आपण चिंबोऱ्यांची. चिंबोऱ्या आपण आणलेले आहेत, त्यांना ट्रॅप आणलेले आहेत. चिंबोऱ्यांचे पिंजरे बोलतो त्यांना. त्या पिंजऱ्यांना मी आता मुशी आपल्या आज बीस लावून आणलेलं आहे, सगळं खाना लावून आणलेलं आहे. ते आता आपण कालोख पडायच्या आत टाकून घेणार आहोत. आणि मच्छी का आज Chimbori काय भेटेल ते उद्याच आपल्याला बघायला भेटणार, आज काय आपल्याला बघायला भेटणार नाही. आपल्यासोबत आलेलं आहे बघा इकडं दरी आहे, त्याच्यामध्ये जालं आहे. जालांना आपण आज नवीन पद्धत वापरणार आहे चिंबोऱ्यांची. ही पद्धत बरेच जण हे करतात, Chimbori पकडतात त्यांनी, म्हणजे जालाला खाना लावून ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आणि थोड्या दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण येऊ तेव्हा त्या Chimbori अडकलेले असतील. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आपण पिंजऱ्यामध्ये कसे Chimbori पकडतात. तर तुम्हाला ती व्हिडिओ बघायची असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन ती सुद्धा व्हिडिओ बघा. आपल्याला खूप सारे Chimbori भेटलेले आहेत आणि आज तिथंच आपण आलो आख्या टाकायला. तर आज आपण बघणार आहोत की उद्या आपल्याला काय चिंबोऱ्या भेटणार आहेत ते. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या असल्या जालकीमध्ये आपल्याला पिंजरे टाकायचे. आणि हे बघा, हे जालं, हे याला काटे एवढे बेकार लागतात ना भरपूरच. तर बघूया आज आपल्याला काय भेटतं. आपण जालं टाकणार तर आहोत इकडे. हे बघा, इकडून असं आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे जालं टाकायला, पिंजरे टाकायला. बघूया काय भेटतं आपल्याला आज. पाणी तर भरलेलं नाही आता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या अशा प्रकारे आपला ट्रॅप आहे. ह्याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये बघा आतमध्ये खाणं लावलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये स्टिंगरे माशाचा म्हणजे पाकट ह्याचा खाना लावलेला आहे आतमध्ये. तर हे खायला Chimbori येईल. आणि हे बघा, इथून आतमध्ये जायला त्याला चान्स आहे. हे बघा, इथून आतमध्ये जाणार तो एकदा आतमध्ये गेला का परत त्याला काही बाहेर येता येणार नाही. मग नंतर आपण सकाळी येऊन ह्याला पकडू, बघू आता किती चिंबोऱ्या भेटतात त्या. तर आता पहिली बघा, इकडे तुम्ही गॅप बघू शकता. हे बघा, ह्या गॅपमध्ये आपण पिंजरा टाकणार आहोत. पाणी आता खाली गेलेलं आहे, तर आता रात्री पाणी भरेल. भरल्याच्या नंतर उद्या सकाळी आपल्याला काय भेटेल ते आता उद्या सकाळी बघू. तर आता ह्या गॅपमध्ये पिंजरा आपण टाकून घेऊ. आता ह्या पिंजरा आतमध्ये जाऊन टाकायला लागेल, कारण वरून टाकून एवढा परफेक्ट बसत नाही. आतमध्ये जाऊन आपण पद्धतशीर खाली असा बसवायचा चिखलामध्ये, मग त्याच्यामध्ये Chimbori जातात खायला. हे खाना लावलेला आहे ते खायला जातात. आता बघूया आपण आता सकाळी काय भेटेल ते. चला आता हा पिंजरा पहिला टाकून घेतो. हे बघा, काटे एवढे आहेत ना, भरपूरच काटे आहेत, तर आतमध्ये जाऊनच टाकायला पाहिजे. तर आपला हा ट्रॅप पद्धतशीर आतमध्ये बसेल. तर आता आतमध्ये टाकून घेऊ पहिला आतमध्ये जाऊन.
हा हा गारगार पाणी आहे भरपूर. तर मित्रांनो, दुसऱ्या ट्रॅपमध्ये आपण हे बघा, हा वेस्टेज जाल आहे. त्या वेस्टेज जालाला आपण इथं अशी पाकट माशाचा हे खाना लावलेला आहे. ते खायला चिंबोरी येतील आणि या जालामध्ये अटकतील. अशा प्रकारे हा ट्रॅप आहे, वेस्टेज जाल आहे. ह्यासाठी आपल्याला खर्च काय नाही. जुने जाल होते ते आपल्याला कट करून आता इथे टाकायला आणलेत. तर ह्याला आता हा पण पहिल्यांदाच हा ट्रॅपचा ट्राय करतोय. तर उद्या काय भेटेल ह्याला ते उद्या बघू आपण. सक्सेस होतात, कारण मी माझ्या मित्रांनी बघितलेलं आहे, ह्या प्रकारे असे चिंबोरी पकडलेत बरेच. तर आज सुद्धा आपण ट्राय करणार आहोत, आपण पहिल्यांदा ट्राय करणार आहोत. तर उद्या आपण बघू ह्याचा रिझल्ट काय लागतोय, भेटतोय तो आपल्याला. तर चला, हा पण ट्रॅप आपण टाकून घेऊ इथे. आता इथे पण चिखल भरपूर आहे आणि आता जर पाणी एकदम खाली गेलेलं आहे, आता ओट लागलेली आहे, त्यामुळे पाणी आहे. रात्री पाणी उधाण मोठं आहे, पाणी इकडे भरेल आणि इकडे चिंबोरी भेटतील आपल्याला. गॅरंटी तर आहे भेटायची. तर बघूया आता, कारण आता ही जागा तर एकदम साफ केलेली आहे कोणी. ह्याच्या आधी इकडे कुठं कोण येत नव्हतं टाकायला ट्रॅप, कारण तेव्हा भरपूर हा गाचाळ आहे ना. हे काटे बघ, हे काटे आहेत, हे काटे एवढे बेकार लागतात, त्यामुळे कोण येत नव्हता. तर आता एकदम साफ केलेली आहे ही जागा. तर बघूया आज काय भेटते आपल्याला. ट्राय तर करू आपण, सक्सेस काय होईल ते आपल्याला उद्या सकाळी बघायला भेटेल. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले 2 ट्रॅप आणि एक जाल मांडून झालेला आहे. आणि तुम्ही जालकी बघू शकता, खूप डेंजर अशी जालकी आहे. ह्याच्यामध्ये सापही पण भरपूर असतात. तरी पण व्हिडिओ करण्यासाठी आपण ही रिस्क घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आता 3 पिंजरे टाकून झालेत. जालकी तर एकदम खतरनाक आहे, काटे पण भरपूर आहेत, काही विचारू नका. तरी पण आपण आता टाकलेत, आता अजून पुढे टाकून घेऊ, कारण इकडं पुढे टाकायला जागा नाही आहे. आता इकडेच बघू आपण, ट्राय करू, बाकीचे आहेत ते टाकून घेऊ. आणि आता कालोख पण पडत चाललाय, वाजलेत आता कमीत कमी 6:30 वाजलेत. आपण आलेलो 6ला, अर्धा तास झाला. अर्ध्या तासात फक्त आपले 3 जाल, म्हणजे 2 ट्रॅप आणि एक जाल टाकून झालाय. आता बघूया अजून पुढे टाकून घेऊया, कालोख पडेल, मग बाकी सकाळी काय भेटेल ते दाखवीन तुम्हाला. मित्रांनो, फायनली आपले ट्रॅप आणि जाल टाकून झालेले आहेत. आणि आता वाजले 7 वाजून 10 मिनटं. आपण आलेलो कंप्लीट 6 वाजता आणि आता जाळ टाकताना आपल्याला कमीत कमी 1.25 तास गेलेला आहे. अशा प्रकारे आपले जालं टाकून झालेले आहेत, पिंजरा बिंजरा सर्व टाकून झालेले आहेत. तर आता आपल्याला पूर्ण रात्रभर वाट बघायला लागणार आहे आणि सकाळी या ट्रॅपमध्ये आणि जालांमध्ये काय भेटेल हे तुम्हाला सकाळी बघायला भेटणार आहे. तर आता भेटूया आपण सकाळी. सकाळी मला वाटतं 6 ते 7 वाजता आपण येऊ आणि या ट्रॅपमध्ये काय चिंबोरी काय भेटलं आहे ते मी तुम्हाला सकाळी दाखवेन. तर चला आता भेटूया सकाळी.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत कंप्लीट 7 आणि आपण पोचलोत आपल्या स्पॉटवर. हे बघा, काल रात्री आपण जिथे पिंजरे आणि जाळं टाकलेली म्हणजे ते ट्रॅप टाकलेले त्या ठिकाणी पोचलोत. आणि अजून काय आता गेलो नाही तिकडे बघायला, बघतो आता जाऊन काय भेटलं त्यात आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आता मला पण आयडिया नाही, रात्री पाणी तर भरपूर भरलेलं आहे, कारण इकडे तुम्ही बघू शकता पाणी सर्व भरलेलं आहे आणि ओट लागलेली आहे. आता पाणी पूर्ण पण खाली गेलेलं आहे. तर आता पिंजऱ्यामध्ये काय भेटतंय ते बघू. थंडी तर एवढी बेकार आहे, कारण पिंजऱ्यात आपण वरनंच काढू पण ते जाळं आहेत ते काढायला पाण्यात जायलाच लागणार आहे आणि थंडी एवढी बेकार आहे. आता बघूया थोडा आताशी अजून सूर्य अजून काय आलाय नाही वरती, सूर्य यायची वाट बघू थोडा वेळ. जेव्हा ऊन येईल तेव्हा पाण्यामध्ये जाऊ, नाही तर थंडी एवढी बेकार आहे ना मित्रांनो, विचारूच नका. तर पहिले बघूया पिंजऱ्यामध्ये काय भेटले आपल्याला. मित्रांनो पहिला ट्रॅप आपण इथे टाकलेला आहे, बघूया ट्रॅपमध्ये काय भेटतंय.
काय दिसतंय?
पहिला ट्रॅप खाली आहे मित्रांनो, काहीच नाही भेटलंय. बघू नेक्स्ट ट्रॅपमध्ये काय भेटते बघू आपल्याला. तर मित्रांनो सेकंड ट्रॅप काढतोय आता, बघू काय भेटते सेकंड ट्रॅपमध्ये. सेकंड ट्रॅप पण खालीच, काहीच नाही. तर मित्रांनो हा तिसरा पिंजरा पण टाकलेला आहे, त्या तिसऱ्या पिंजऱ्यात बघूया काय आहे. हा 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 या पिंजऱ्यामध्ये आपल्याला मित्रांनो बघा 3 चिंबोऱ्या आलेल्या आहेत आणि चांगल्या साईजच्या आहेत. त्यातल्या 2 कुर्ल्या आहेत आणि त्या कुर्ल्या पण पेरीने भरलेल्या आहेत, अंड्यावाल्या कुर्ल्या आहेत त्याच्यामध्ये. तर आपल्या तिसऱ्या पिंजऱ्याला सक्सेस झालेला आहे. आणि हा बघा तुम्ही बघू शकता चिंबोऱ्या बघा चांगल्या साईजच्या आहेत,
गुलाच्या इथं दे.
गुलाने भरलेले आहेत. बघूया आता अजून आता चौथ्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला काय भेटतंय. एक ट्रॅप तरी आपला सक्सेस झालाय, कारण आता काय मित्रांनो झालंय, ही जागा पूर्ण पहिले कसं इथं पूर्ण हे होता, जालकी होती, त्याच्यामुळं कोण येत नव्हतं टाकायला. आता एकदम साफ झालाय, त्यामुळे इथेशी बरेच जण येतात आणि आख्या आख्या पिंजऱ्या टाकून चिंबोऱ्या पकडून घेऊन जातात. तर त्यात आपल्याला बऱ्यापैकी 3 चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत एका पिंजऱ्यामध्ये, हे बघा, आणि चांगल्या साईजच्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आता आपला चौथा पिंजरा टाकलेला आपण काढतोय. आणि चौथ्या पिंजऱ्यामध्ये मित्रांनो जम्बो साईज crab आले, जम्बो साईज.
मित्रांनो, यात बघू बघू त्या गवत हे पाला आहे म्हणून तुम्हाला दिसत नसेल, पण हे बघा चिंबोरींची साईज बघा, खतरनाक जम्बो साईज.
डेंग्या.
तर आपला हा चौथा पिंजरा, आपल्या तिसऱ्या पिंजऱ्याला आणि चौथ्या पिंजऱ्या, पहिले दोन पिंजरे आपले खाली गेले आणि दोन पिंजऱ्यामध्ये काम झालंय 25. Chimbori एक नंबर. अजून आपल्याकडे 1 2 3 4
एक आहे.
4 झाले, अजून एक पाचवा पिंजरा आहे तिकडे आणि 6 जाळं टाकलेली आहेत आपण, म्हणजे ट्रॅपच आहेत ते पण. आता बघूयात त्याच्यामध्ये काय भेटतंय. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. धीरे तो इथंच राहा, मी जाऊन तो पिंजरा. तर मित्रांनो पाचव्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजची Chimbori आले, पण ती भरलेली आहे. ही बघा, एक छोटीशी म्हणजे आहे बऱ्यापैकी. ही बघा एकदम भरलेली Chimbori आहे, ही पण छोटी आहे पण भरलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला एकूण 6 चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत.
सहा.
आता 5 पिंजऱ्यांमध्ये आपल्याला एकूण 6 चिंबोऱ्या भेटले, पण चिंबोऱ्या भेटल्या त्या एकदम गुड साईजच्या भेटल्यात. आता आपले ते जाळांचे ट्रॅप आहेत, जे काल आपण वेस्टेज जाळांचे ट्रॅप बनवलेले, ते काढून चेक करणार आहोत की त्याच्यामध्ये काय भेटलं. आता इथे एक आहे आणि बाकी ते आहेत पाण्यामध्ये एकदम. तर पाण्यामध्ये जरा ऊन आल्यावर जाऊ, तोपर्यंत आपण ह्या चिंबोऱ्या त्या काढून आपल्या झाबलीमध्ये टाकून घेऊ. तर मित्रांनो आता एक एक करून आपण ह्या पिंजऱ्यातनं Chimbori काढून घेऊ. आणि Chimbori काढायची पद्धत बघा कशी आहे. हा बघा एक पडला. हा बघा चिंबोरीची साईज बघा, ढांग्या आहेत ढांग्या. आता हे असे एक एक करून पिंजऱ्यात टाकून घेऊ आपण. जर थंडीचा जर चावला तर काम 25 होऊन जाईल. मित्रांनो हा चिंबोरा तर एकदम सर्वात मोठा आहे.
पडलेलो.
हा हा
पडला.
बिग crab, एक नंबर.
हा, पडली पडली.
ढेंग्या आहे ढेंग्या, मस्त भरलेला आहे, कडक एकदम.
आता दोन कुर्ल्या.
ही कुर्ली आहे, लाकेनी भरलेली आहे एकदम. दोन भेटल्यात कुर्ल्या आणि दोन भेटले ढेंगे. ही लाचची आहे, कुर्ली आहे, पण ही पण लाकेनी भरलेली आहे. ही एक नंबर भरलेली आहे. हे बघा, कडक आहे एकदम. हे बघा, इकडं तुम्ही ऑरेंज कलरचा बघू शकता, लाकेनी भरलेली आहे एक नंबर. हे बघा, आतापर्यंत आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्यात आणि अजून आता आपले ट्रॅप जालाचे काढायचे आहेत, त्यात बघू काय भेटतंय. आता हे पहिले आपण ट्रॅप आहेत ते पिशवीमध्ये भरून घेऊ. तर मित्रांनो, आपले ट्रॅप काढून झालेले आहेत आणि आता आपण जाणार आहोत जाळं काढायला. जाळं काढायला जायला लागणार आहे पाण्यामध्ये. तर आता ती वेळ आलेली आहे की आपल्याला पाण्यामध्ये उतरायचंच आहे. आता मी जातो, जाळं काढतो आणि बघू काय भेटतंय त्याला. पाणी पण भरपूर थंड आहे. ट्रॅप आपला इथं होता, बघू काय आहे ट्रॅपला. काय नाही, खाली. चला आता मित्रांनो, असे आता पुढं आपले ट्रॅप आहे ते बघतो काय भेटतंय का त्याला. नाही भेटलं तर आपल्या भेटलेलं आहे तेवढं घेऊन घरी जायचं. चला तर मित्रांनो, हा बघा, आपण जो ट्रॅप टाकलेला त्याला हवा किती साईजचा चिंबोरा भेटलाय. ढेंग्या ढेंग्या. चला आता Chimbori काढून घेतो आणि मग नंतर दाखवतो तुम्हाला झाबलीमध्ये किती Chimbori भेटलीत. आता हे तीन आहेत, एक हा मोठ्या साईजचा आहे आणि दोन आहेत ते मीडियम साईजचे. त्याला पहिला पण काढून घेऊ. आता वाजलेत, आपण आलेलो 7 वाजता आणि आता वाजलेत 8 वाजायला आलेत. तर आता पटकन काढून घेऊ आणि बघू काय किती नंतर तुम्हाला Chimbori भेटली तर ह्या व्हिडिओत बघायला भेटेल. मित्रांनो, शेवटी थंडीचा आपल्या एक चिंबोरा चावलाच चांगला. काढूया त्याला पहिला. काम केलं 25. जी भीती होती शेवटी झालीच.
हा बघा, रक्त काढलाच. असं चला मित्रांनो, फायनली आपली Chimbori काढून झालेली आहेत. आणि हे बघा, हे आपल्याला आज एवढी Chimbori भेटली आहेत. एकूण आपल्याला 10 Chimbori भेटलेली आहेत. तर आपलं काम झालेलं आहे 25. तर अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊनच राहीन. आपली व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.